मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत डाळबट्ट्या. त्यासाठी आपण ही टोपात डाळ शिजून घेतलेली. त्यात डाळ आहे ना तीन प्रकारची आहे, मसूरची, मुगाची आणि तुरीची. आणि याच्यात आपण आता त्या डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवरती टोप ठेवलेला आहे, तेल टाकायचं फोडणीला. तेल तापतंय आपलं. त्यासाठी मी इथं कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तर हे पहा, आपलं तेल तापलेलं आहे अगदी छान. त्यात पहिला सगळ्यात आधी लसूण घालून घ्यायचा, थोडासा परतून द्यायचा लसूण, मग त्याच्यात आपल्याला हे टाकायचं कढीपत्ता, कोथिंबीर, थोडासा हिंग टाकायचा फोडणीला. टाकून घेऊया. कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण परतलेला आहे चांगला. थोडीशी मोहरी, ते थोडेसे जिरे, थोडासा हिंग आहे चिमूटभर. आणि लालच तिखट मी वापरते इथे ह्या डाळीला, कारण ही आपल्याला डाळबट्टीवर खायची डाळ आहे ना, थोडी तिखट आणि मसालेदार असली तरच चांगली लागते. ते पण मी थोडासा मसाला त्यात टाकलेला आहे. तर थोडंसं मीठ टाकून घेऊया लगेच. डाळ शिजून घेतलेली.
तर हे आपण डाळबट्ट्यासाठी मळणारं पीठ आहे की गव्हाचं पीठ आहे आणि बेसन पीठ थोडंसं आणि रवा. मग त्याच्यात आता आपण हे साहित्य टाकून घेऊया. मीठ घ्यायचे चवीनुसार आणि हा ओवा आहे हातावरती मी थोडासा असा हे केला होता. हळद आहे याच्यात थोडीशी, धना पावडर पण टाकायची. हे सगळं असं मिक्स करून घेऊन आपल्याला आहे ना याच्यात तेलाच मोहन घालायचं, गरम तेलाचं, म्हणजे थोडंसं क्रंची होते डाळबट्टे. कडक कडकच तेल त्याच्यात टाकायचे आपल्याला. मिक्स करून ते सगळ्या याच्यात पीठ मळून घ्यायचे. आपलं छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि थोडा वेळ आपण याला भिजत ठेवूया असंच, कारण रवा त्यातला फुगतो मग, आणि नंतर त्याच्या डाळबट्ट्या करून घेऊया. तर ही पहा आपली छान अशी डाळ शिजून तयार झालेली आहे डाळबट्ट्याबरोबर खायची ती. आणि त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि आता डाळ उतरून घ्यायची. तर हे पहा आपलं छान असं पीठ मुरलेलं आहे आणि आता आपण याचा आहे ना उंडा करून घेतलाय. हा लाटून आहे ना अशा प्रकारे पूर्ण लाटून घ्यायची चपातीच्या आकाराने आणि त्याला नंतर तेल लावून बरोबर असा तो मी दाखवते तशा प्रकारे जर तुम्ही हे केलं ना, फोल्ड केला तर एकदम असं मस्त खुसखुशीत आपल्या डाळबट्ट्या तयार होत्या. लई जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मध्यम आकाराचा लाटायचा आणि तेल लावून घेऊन त्याचं ह्या साईडने अर्ध्यातून ह्या साईडने अर्ध्यातून असं हे करायचं. वरती पण थोडंसं पाहिजे तर तेल लावू शकतात, नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्या असं पूर्ण हे करून हा असा उंडा आहे ना ह्या साईडने असा आणि ह्या साईडने असा, आणि अगदी हलक्या हाताने असा थोडासा मॅच करायचा आणि साईडच्या ह्याकडे आहेत ते दाबून घ्यायच्या. अशा प्रकारे हा उंडा आपला तयार झालेला आहे. तर हे पहा आपण असे उंडे सगळे तयार करून घेतले होते आणि हे मी काही इकडं उकडायला ठेवलेले आहेत. आता हे उकडलेत का नाही हे अशा प्रकारे बघायचे, कारण हे बघा याला चिटकत नाही. आपले अगदी छान उकडून तयार झालेले असे कट करून घेऊया उकडून घेतलेले उंडे. मग त्याला आपल्याला तेलात तळून घ्यायचे परत एकदा. हे सगळे असे कट करून घेतलेत का मग तेल टाकून तेलात तळून घ्यायचे.
हे पहा आपले असे सग छानपैकी आपले असे कट करून झालेले आहेत. काही मोठे मोठे कट केलेले आहेत आणि काही छोटे केलेले आहेत. आपण आता याला तळून घेऊया. आपण कट करून घेतलेले डाळबट्टे आणि आता तेल पण आपल्या इकडे गरम झालेलं आहे छान असं. जास्त पण गॅस फुल ठेवायचा नाही, कारण करपल्यावरती ते आतमधून चांगली तळली जात नाहीत आपले डाळबट्टे. मी नॉर्मलचाच गॅस ठेवला बारीक. आणि अशा प्रकारे आपण आता हे तळून घ्यायचे थोडे थोडे करून. एकदम अशा त्याला लेअर्स सुटलेले आहेत छानपैकी, बघू शकता. तर हे पहा छान अशा आपल्या डाळबट्ट्या तळून तयार झालेल्या आहेत आणि छान त्याला पुडदे पडलेले आहेत आणि एकदम क्रंची क्रंची आहेत.